नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास तुळशीबद्दल सांगत आहे. उन्हाळ्याचे दिवस संपले आणि पाऊस सुरू झाला आणि आपल्या गार्डनमध्ये भरपूर असे तुळशीचे रोपे पाहायला भेटतात, कारण आपल्याकडे तुळशीचे रोप तुळस असते आणि त्याच्या बिया वाऱ्याने इकडे तिकडे आपल्या कुंडीत पडतात आणि आपल्या गुलाबाच्या झाडात किंवा कोणत्याही झाडाच्या कुंडीत आपल्याला गुण तुळशीची रोपे दिसतात. हे आपली तुळशीची रोपे आपण आपल्या कुंडीत कुंडीतील काढून आपण दुसऱ्या कुंडीत लावणे फार गरजेचे असते, कारण तुळशीचे रोप खूप असे वाढते आणि आपण आपल्या गुलाबात किंवा जास्वंद कोणत्याही कुंडीत जर आपण हे तुळशीचे रोप ठेवले तर त्याची वाढ कमी होते आणि तुळशीच्या रोपाची भरपूर वाढ होते. त्यामुळे आपले गुलाब खराब होऊ शकतात किंवा दुसरे इतर प्लॅन्ट पण खराब होऊ शकतात. त्यामुळे आपण तुळशीच्या रोपांना दुसरी तु कुंडी द्या आणि त्या कुंडीत रिपॉट करा. आपण तुळशीच्या रोपाची रिपॉटिंग कशी करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. हे पहा, हे तुळशीचे रोप मी आता काढून घेतलेले आहे आणि हे तुळशीचे रोप काढल्याच्या नंतर आपण आपल्या दुसऱ्या तुळशीच्या रोप कुंडीत लावणार आहे, कारण माझ्याकडे कुंडी नाही, कारण पहिलेच तीन चार अशा कुंड्या आहेत तुळशीच्या आणि हे रोप मी काही ज्यांना लागेल त्यांना पण देते. आणि हे पहा, या याही तुळशीच्या कुंडीत असे रोपे छोटे छोटे उगवलेले आहेत आणि ते पण रोपे मोठे होणार आहेत आणि ते मोठे झालेले रोपे मी ज्याला का कोणाला लागतील त्याला पण देणार आहे आणि माझ्या नवीन कुंड्या पण तयार करणार आहे. कारण तुळस हे ऑक्सिजन सोडणारे प्लॅन्ट आहे आणि आपण आपल्या दारात तुळस लावली म्हणजे खूप असे त्याचे महत्त्व आहे, कारण आपण आपल्या दारात दारात नेहमीच तुळस लावावी, तुळशीची पूजा करावी आणि तुळस हे ऑक्सिजन सोडणारे प्लॅन्ट आहे, त्यामुळे तुळस लावणे हे फार गरजेचे आहे. हे पहा, ह्या कुंडीत मी तुळस लावणार आहे. ज्या ठिकाणी तुळस लावायची आहे तिथली माती मोकळी करून घ्या आणि आपण ही तुळशीचे रोप लावणार आहे. माझ्याकडे पहिल्याच दोन तीन कुंड्या असल्यामुळे मी हे रोप एका तुळशीच्याच प्लॅन्टमध्ये लावत आहे. आणि जर नवीन कुंडीत आपल्याला जर हे लो रोप लावायचे असेल तर तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आपण कुंडीत तुळस कशी लावायची आणि मग सॉईल मिक्सर कसे करायचे हे पण मी शेअर केलेले आहे. आपण तो व्हिडिओ पाहू शकता, मागील व्हिडिओमध्ये मी टाकलेले आहे. आपण तुळशीचे रोप लावते वेळेस नवीन कुंडीतही लावायचे असेल तर कसे लावल्याच्या नंतर आपले रोप खराब होणार नाही आणि आपले रोप चांगले येईल. रोप राव लावते वेळेस रोप असे मोठे असले पाहिजे, जास्तही लहान नसले पाहिजे आणि जास्तही मोठे असले तरीही त्याला लावल्याच्या नंतर तीन चार दिवस आपण थोडे थोडे पाणी देणे गरजेचे असते, कारण ते रोप सुकून सुकून जाऊ नये यासाठी आपण त्याला थोडे थोडे पाणी घालणे फार गरजेचे असते.
हं. हां. हां. हां.
आणि नंतर आपण ते तीन ते चार तास ऊन लागेल अशा ठिकाणी ते रोप ठेवा.
तर मग हो, मग तसंच त्याच्यामुळे लावावंच लागतंय.
एक आठ दिवसाच्या नंतर आपण ते रोप उन्हाला ठेवू शकतो आणि चांगली येईपर्यंत आपण सेमीशेडमध्ये ठेवले तरी चालते.
<chuckles> हं.
आपल्याला या सीझनमध्ये कुठेही तुळशीचे रोपे आढळतात आणि तुळशीचे रोपे नवीन तयार करण्याची गरज नाही, कारण पाऊस आल्याच्या नंतर आपल्या तुळशीच्या बिया ज्या ठिकाणी पडला पडतात त्या ठिकाणी तुळशीचे रोपे तयार होतात. त्यासाठी आपण पावसाळ्यात तुळशीचे रोपे लावले तर रोपे वायाला जाणार नाहीत आणि छान असे येतील. आपण एवढे लक्षात घ्या की तुळशीच्या रोपासाठी आपण सेपरेट कुंडी करणे फार गरजेचे असते. आपण जर गुलाबाच्या किंवा जास्वंदाच्या आणि आणि कोणत्याही झाडाच्या कुंडीत जर तुळशीचे रोप ठेवले तर त्या झाडाची वाढ चांगली होणार नाही किंवा तुळशीची वाढ चांगली होणार नाही. यासाठी आपण आपल्या गार्डनमध्ये तुळशीच्या रोपासाठी सेपरेट कुंडी द्या. आणि आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.